नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या युट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्याजवळ कोणत्याही शाखेची पदवी असेल तर रेल्वेमध्ये नोकरी करण्याची तुम्हाला आता सुवर्ण संधी मिळणार आहे आणि तोही तुमचा परमनंट जॉब असणार आहे. तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिक्त जागा किती आहेत, पगार किती असणार आहे, त्याच्यानंतर अभ्यासक्रम काय असेल, परीक्षा पॅटर्न काय असेल, वयोमर्यादा काय असेल, या सर्वांविषयीची माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. चला तर पाहूया आपण. बघा, रेल्वेकडून आलेली ही अशा पद्धतीची जाहिरात होती. याच्यामध्ये ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट साठी पद आहेत. आज आपण पाहणार आहोत ग्रॅज्युएट साठी पद. ज्यांना बारावी पासची पद पाहिजे असेल तर त्यांनी याच चॅनेलवर जा, तिथं तुम्हाला एक व्हिडिओ नक्की दिसेल बारावी पासचा. तर कोणती कोणती पद ही फक्त पदवी लेवलने भरली जाणार आहेत, तर लक्षात घ्या. Chief commercial cum ticket supervisor, मुख्य व्यावसायिक तसेच तिकीट पर्यवेक्षकाचं पद आहे. स्टेशन मास्टर, सगळ्यात भारी हे पद आहे याच्यातलं स्टेशन मास्टरचं. गुड्स ट्रेन मॅनेजर, मालगाडी व्यवस्थापक हे पद आहे. Junior accountant assistant cum typist, कनिष्ठ लेखापालचं पद आहे. त्याच्यानंतर सिनियर क्लर्क, वरिष्ठ लिपिकचं पद आहे. तर अशी ही जी पाच पदं आहेत ना, तर ही पाच पदं फक्त पदवीधारकांसाठीच असणार आहे. पुढे किती रिक्त जागा असणार आहे बघा. गुड्स ट्रेन मॅनेजर म्हणजे माल वाहतूक व्यवस्थापकसाठी तीन हजार एकशे चौवेचाळीस जागा, चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरच्या सतराशे छत्तीस जागा, सिनियर क्लर्कच्या सातशे बत्तीस जागा, ज्युनियर अकाउंटंटच्या पंधराशे सात जागा, स्टेशन मास्टरच्या नऊशे चौऱ्याण्णव जागा. तर अशा आठ हजार एकशे तेरा एवढी पदं फक्त पदवीधारकांसाठी असणार आहे. जे आपण एवढी अकरा हजार पाचशे अठ्ठावन्न पदांची भरती आलेली आहे, त्याच्यामधील ही पदं फक्त पदवीसाठी असणार आहे. आणि पदवीवाल्यांना फायदा काय की ते बारावी वाले पण जे आहे तर ते अप्लाय करू शकतात, पण ही पदं स्पेसिफिकली फक्त पदवीधारकांसाठी असणार आहे. पुढे शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता काय, कोणत्याही शाखेची मान्यता प्राप्त पदवी, कोणत्याही शाखेची म्हणजे कोणतीही शाखा चालून जाईल. फक्त दोन अशी पदं आहेत ज्यांच्यासाठी टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे, ते म्हणजे कनिष्ठ लेखापाल आणि वरिष्ठ लिपिक. ही जे दोन पद आहेत ना, तर यांच्यासाठी तुमच्याजवळ टायपिंग सर्टिफिकेट असलं पाहिजे. तसेच तुम्हाला या पदांसाठी जे टायपिंग स्किल टेस्ट देखील द्यावी लागणार आहे. टायपिंग प्रमाणपत्र कोणतं पाहिजे मित्रांनो, तुम्ही इंग्रजीचं तीसचं वापरू शकतात, चाळीसचं पण वापरू शकतात. ज्यांच्याकडे हिंदीचं असेल हिंदीचं वापरू शकतात, पण I think महाराष्ट्रातील मोस्ट ऑफ the मुलांकडे फक्त कोणतं असणार आहे, इंग्रजीचं असणार आहे. मराठीचं तर काही लागत नाही, तर इंग्रजीचं चालून जातं.
महत्वाच्या तारखा, ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहे? चौदा सप्टेंबर पासून सुरू होणार आहे आणि तेरा ऑक्टोबर पर्यंत हे सर्व ऑनलाईन अर्ज चालणार आहे. परीक्षा शुल्क पाचशे रुपये ओबीसी आणि ओपन साठी, एस सी एस टी, महिला, पीडब्ल्यू डी, अल्पसंख्याक, तृतीयपंथी यांच्यासाठी अडीचशे रुपये. पण हे अडीचशे रुपये पण तुम्हाला परत भेटतील जर तुम्ही परीक्षेला गेले. आणि ज्यांनी पाचशे रुपये भरलेत त्यांना शंभर रुपये काढून त्यांचे चारशे रुपये परत देऊन टाकतात जर तुम्ही परीक्षेला गेले तर. वयोमर्यादा आहे अठरा ते छत्तीस, पण याच्यामध्ये देखील तुम्हाला काही रिलॅक्सेशन भेटतं, जसं की ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्ष, एस सी एस टी उमेदवारांसाठी पाच वर्षाची. पुढे निवड प्रक्रिया कशी असते, तर सगळ्यात आधी पहिली एक टेस्ट होते, ऑनलाईन टेस्ट. जसं आपण तलाठी वगैरे दिली असेल, तुम्ही खूप साऱ्या सरळ सेवा दिली असेल, त्याच पद्धतीने एक ऑनलाईन टेस्ट होते. ती ऑनलाईन टेस्ट पास झाल्यानंतर परत दुसऱ्या ऑनलाईन टेस्टला तुम्हाला बोलवलं जातं. ती ऑनलाईन टेस्ट झाल्यानंतर ज्या पदांसाठी टायपिंग आहे त्याला टायपिंगला लागते, आणि ज्या पदांसाठी टायपिंग नसेल त्याच्यानंतर डायरेक्टली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्याच्यानंतर तुमचं मेडिकल आणि तुम्ही डायरेक्ट नोकरीला लागून जातात. पुढे सीबीटी चा पॅटर्न कसा असतो, तर सीबीटी वनच्या पॅटर्न मध्ये तीनच हे असतात, सब्जेक्ट असतात. एक गणित असतो, म्हणजे ऍप्टिट्यूड वाला तो गणित आहे, गणित आणि ऍप्टिट्यूड दोन्ही त्याच्यात. त्याच्यानंतर Reasoning आहे आणि तिसरा जो आहे सामान्य ज्ञान आहे, याच्यात इंग्रजी ग्रामर नाही. गणितावर तीस प्रश्न, Reasoning तीस प्रश्न आणि सामान्य ज्ञानावर चाळीस प्रश्न, तर असे शंभर प्रश्न येतात. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम पण आहे वर्ड थर्डची आणि नव्वद मिनिटं काय आहे तुम्हाला तेवढं वेळ भेटणार आहे. सीबीटी टू पण ऑलमोस्ट सेम आहे, फक्त याच्यात काही प्रश्न वाढवून दिलेले आहेत आणि टाइम तेवढाच ठेवलेला आहे. जसं की एकशे वीस प्रश्न असणार आहेत, पण टाइम तुमच्या जवळ नव्वद मिनिटच असणार आहे, परंतु अभ्यासक्रम डायरेक्ट पूर्णपणे सेम असणार आहे, काहीच बदल नसणार आहे त्याच्यात. ज्यांच्यासाठी टायपिंगची टेस्ट आहे त्यांना इंग्रजीची तीसची किंवा हिंदीची पंचवीसची द्यायची. आता महाराष्ट्रातले मुलं शक्यतो इंग्रजीची देतील, ते तीसची आहे, काही एवढे विशेष नाही, कारण की आपण एमपीएससी ला चाळीसची पण दिलेली आहे. पगार किती असणार आहे बघा, गुड्स ट्रेन मॅनेजर याला एकोणतीस हजार दोनशे एवढा पगार असेल. चीफ कमर्शियल जो तिकीट सुपरवायझर असतो त्याला पस्तीस हजार चारशे. हे बेसिक पे मित्रांनो, याच्यामध्ये तुमचा महागाई भत्ता ऍड होईल, तुमचा house rent allowance, travel allowance, बाकी सगळ्या गोष्टी ऍड झाल्यानंतर हे पन्नास पंचावन्नच्या पुढे जातील हे पगार सर्व. सिनियर क्लर्कला एकोणतीस हजार दोनशेचा, ज्युनियर अकाउंटंटला एकोणतीस हजार दोनशेचा, स्टेशन मास्टरला पस्तीस हजार चारशे एवढा जो आहे तर तो पगार मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पदवीधर उमेदवारांसाठी रेल्वेमधील सुवर्ण संधी बघितलेली आहे. अशाच पद्धतीच्या माहितीसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. इथं बेल आयकॉन आहे, याच्यावर पण तुम्ही क्लिक करून ठेवा. तसेच आपलं व्हॉट्सअप चॅनेल आहे ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, ते देखील तुम्ही जॉईन करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.